नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish GK marathi या चॅनलवर.
पूर्ण सामान मध्ये घेण्यासाठी बाई काय करते? उत्तर, तोंडात घेते व हलवून घेते. कोणत्या वेळेस महिला जास्त ठोकून घेतात? उत्तर, पहिल्याच वेळेस करणारी. मुलीमध्ये मासिक पाळी सुरू होण्यापूर्वी कोणते लक्षण दिसते? उत्तर, पोटदुखी आणि मूड बदल होणे. गर्भधारणेच्या काळात बाळास पोषण कसे मिळते? उत्तर, नाळेद्वारे. मुलीच्या मशीनमध्ये सामान किती इंचपर्यंत जातो? उत्तर, सात ते आठ इंचपर्यंत. स्त्रिया गर्भाशयात बाळ कशात वाढते? उत्तर, प्लेसेंटा. कोणते लक्षण प्रेग्नन्सीचे सुरुवातीचे संकेत ठरते? उत्तर, मासिक पाळी थांबणे. पाळीच्या वेळी कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायला हवे? उत्तर, शुद्ध पाणी व स्वच्छता. कसे केल्याने सामान पूर्णपणे नाभीपर्यंत जात असतो? उत्तर, पूर्णपणे आत घेतात तेव्हा. पाळी बंद होण्याच्या अवस्थेला काय म्हणतात? उत्तर, मेनोपॉज.